आपलं छोटं बाळ 5.5-6 महिन्याचं झाल्यानंतर त्या बाळाला खायला काय द्यायचं, तर हा आपल्याला प्रश्न पडतो.
केला तू बाई केला तू दूध
तर ह्या छोट्या बाळांना द्यायला अनेक अशा रेसिपीज आहेत, त्यातल्या मी आज 3 रेसिपीज तुम्हाला दाखवणार आहे.
बायला माझ्या भूक लागीयली
तर अशा नवीन नवीन रेसिपी मी लवकरच अपलोड करणार आहे. तर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा.
लागल्या भुक्यासो जालो
नमस्कार, Vasai Kitchenमध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत.
तर इथे मी ही डाळ 3-4 प्रकारच्या डाळी आणि तांदूळ घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून त्यानंतर ते निथळून घेतलेले आहेत आणि त्यानंतर उन्हामध्ये सुकवायचे आहेत आणि सुकवल्यानंतर ते असे भाजून घ्यायचे आहेत कढईमध्ये मंद आचेवरती आणि काढताना ते प्लेटमध्ये न ठेवता फडक्यावर ठेवायचं आणि असं हे मिक्सरमध्ये पीठ करून घेतलेला.
काला वेळ नाय पुरे खेळ मिया माझ्या मी अशी माझी आडी घालले पाळण्या
तर हे मिक्सरमध्ये केलेले हे धादर आहे.
हाता देणे खेळना चेंडू फळ चेंडू फुलांशो गाथीने माळी धाडीने दारी
तर एक चमचा घ्यायचा आहे आणि साधं प्लेन वॉटर एक वाटी घ्यायची आहे, पाण्याची घ्यायची आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. प्रथम ते गुठळ्या सगळ्या संपूर्ण मिक्स करायच्या आहेत, लम्स नाही राहिले पाहिजेत. त्यानंतर गॅसवरती ठेवायचं आहे, फास्ट गॅसवरती. एक उकळी आल्यानंतर गॅस मंद आचेवरती आपण हे 5-7 मिनटं हे शिजवून घ्यायचं आहे आणि सतत ढवळत राहायचं म्हणजे ते खाली लागत नाही. हे मंद आचेवरती 5-6 मिनटंच फक्त शिजवून घ्यायचं आहे, कारण हे आपण पावडर जी असते ती एकदम बारीक केलेली आहे.
माऊलीशा माऊलीशा दारी वाजे फुलझेरी
आता गॅस बंद केलेला आहे. आता हे गरम बाटलीमध्ये मी गरम पाणी ओतून सकाळी ठेवते, म्हणजे त्यांची ही जी भांडी असतात लहान बाळाची ते सगळे आपण स्टेरिलाइज करायचं आहे.
जाय दिले तोरवाळी नवस घेती.
तर त्यासाठी गरम पाणी घालून चमचा प्लेट जे काही आहे ते एकदम क्लीन करून घ्यायचं आहे.
मी अशी माझी आडी कबाडात कासाळ
मला ही पेस्ट देताना कोमट असताना द्यायची आहे, जास्त गरम नको. तर बाळ जर झोपलेलं असेल, तुम्हाला लगेच द्यायचं नसेल तर कॅसरॉलमध्ये ही पेस्ट ठेवून द्यायची आहे. एक महत्त्वाची टीप की बाळाला जे अन्न देतो तर 1 वर्षाचं होईपर्यंत त्या बाळाला कोणतंच आम्ही मीठ वगैरे दिलेलं नाही.
गोकुळात मी असं माझ्या बायशे माझे मामू कशा नाय दुबळे दारीशे हिंदोळे सोनियाशे सोनियाशे हिंदोळे रुप्याशे झुकाने त्यावरी बैसले
छोट्या बाळांसाठी दुसरी रेसिपी म्हणजे खिचडी. तर लहान बाळासाठी खिचडी कशी बनवायची ती आता आपण ह्या दुसऱ्या पार्टमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक चमचा आपल्या घरचा जो तांदूळ आहे तो एक छोटा चमचा तांदूळ घेतलेला आहे, पोह्याचा चमचा. आणि ही जी डाळं घेतलेली आहे तर मी 3-4 प्रकारची डाळं मिक्स केलेली आहेत, मसूर, मूग, तूर वगैरे. तर एक चमचा डाळीचा घ्यायचा आहे आणि त्यानंतर ही डाळ स्वच्छ धुवायची आहे, 3-4 वेळा पाण्याने धुवायची आहे आणि त्यानंतर 10-15 मिनटं भिजत ठेवायची आहे. तर ही 15 मिनटं भिजत ठेवलेली डाळ, त्यानंतर इथे मी हे बीट घेतलेलं आहे, थोडंसं पालक घेतलेली आहे, गाजर घेतलेलं आहे आणि हे ॲपल घेतलेलं आहे.
मियाशे मामू रमेदाई आई ऐक माझा गराना येते तुझ्या सराना बाळू घेती बाळू बागडा त्याला शिवा आंगडा बाळू ग मथुला रमेदाईने रमेदाई आई ऐक माझी विनंती इबाळ
तर ॲपलमुळे खिचडीला छान टेस्ट येतो, बाळाला आवडते. तर इथे कुकरमध्ये आता आपण ही डाळ घातलेली आहे आणि हे एक चहाचं कप असते ते 1 कप पाणी घालायचं आहे आणि ह्या भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. तुम्ही ह्या भाजीच्या जागेवर दुसऱ्यासुद्धा भाज्या नंतर हळूहळू तुम्ही ॲड करू शकता. तर ह्या सगळ्या भाज्या आणि ॲपल वगैरे हे सगळं घातलेलं आहे. तर आता आपण मीठ न घालता हे कुकरला आपण 3 शिट्ट्या घेणार आहोत फास्टवरती आणि त्यानंतर 5 मिनटं गॅस बारीक करून त्यानंतर गॅस बंद करून ठेवायचा आहे आणि त्याचं प्रेशर गेल्यानंतर आपण हे वाटीमध्ये काढून घेणार आहोत.
आता ही खिचडी रेडी झालेली आहे.
तुझी पाय धूळ.
आपण कुकरचं झाकण काढून पाहूया. छान मस्त अशी कलरफुल अशी खिचडी तयार झालेली आहे.
रमेदाई आई दुबया कैवारी आले विघ्ने निवारी लानू यांचे.
आता पुन्हा एकदा गरम पाण्याने आपण ही बाळाची जी भांडी आहेत आणि मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहोत, तर ते मिक्सरसुद्धा स्टेरिलाइज करून घेणार आहोत. लहान बाळाची विशेष अशी काळजी घेतली पाहिजे. ही खिचडी ग्राइंड करायच्या अगोदर पटॅटो मॅशरने असं थोडंसं मॅश करून घ्यायचं, म्हणजे त्याचे कण राहत नाही, नाहीतर बाळाला ठसका लागू शकतो.
रमेदाई आई तू माझी मावली असंगा पावली
आणि त्यानंतर मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहोत. एक दोन वेळा असं मिक्सरला फिरवल्यावर ते छान त्याची बारीक अशी प्युरी तयार होते.
बहुदावे.
तर ही आपली बाळाची खिचडीची प्युरी तयार झालेली आहे.
रमेदाई आई तू माझी मावली असंगा पावली
तर आता आपण बाळाची भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आणि तुम्ही लगेच असं कोमटच हे द्यायचं आहे, खूप थंड नको आणि गरम पण नको. ह्या खिचडीमध्ये तुम्ही अलग-अलग भाज्याचा सुद्धा वापर करू शकता.
2-2 तासावरती बाळाला काहीतरी द्यायला लागते. तर आता आपण रताळ्याचा ज्यूस कसा बनवायचा तो पाहूया.
रमेदाई आई तू माझी मावली अंकता पावली
तर इथे मी 2 छोटी रताळी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. अशी असतात, त्यामध्ये ते ब्रेक करायची कारण त्याच्यामध्ये माती वगैरे असते. आणि त्यानंतर अशी वरची साल काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर असे बारीक तुकड्यामध्ये चिरून घ्यायचे आहेत.
मरणावी. रमेदाई जाता आडव्यो
आणि ते आपण आता कुकरला घालणार आहोत. कुकरमध्ये थोडंसं पुरेसं असं एक वाटीभर पाणी घालायचं आहे, साधं पाणी घालायचं आहे.
रमेदाई उभी अवतरावरी.
आणि आता फास्ट गॅसवरती कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आणि 3 शिट्ट्या काढल्यानंतर ते कुकरमध्येच 5 मिनटं ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण हे गरम पाण्याने सगळे हे पटॅटो मॅशर देखील हे गरम पाण्याने स्टेरिलाइज करून घ्यायचं आहे.
रमेदाई जाता कैगा संगेदा रमेदाई पा मांगेने बाळ भिक्षा.
आता हे रताळं छान बॉईल झालेलं आहे. तर आता पटॅटो मॅशरने हे चांगलं मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे ते ग्राइंड केल्यानंतर त्यामध्ये गुठळ्या राहत नाहीत. तर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं आहे.
रमेदाई जाता कैगा मांगेदा आयुष्य मांगेने आकाशा कंगना.
इथे खूप महत्त्वाची टीप आहे की हे जे रताळं बॉईल केलेलं आहे हे थोडंसं कोमट झाल्यानंतरच तुम्ही ग्राइंड करा, नाहीतर मिक्सरच्या भांड्यामधून ते सगळं बाहेर येईल. त्यामुळे तर छान मस्त प्युरी झालेली आहे आणि ही रताळे प्युरी तयार झालेली आहे.
रमेदाई जाता कैगा मांगेदा आयुष्य मांगेने लानू लाला.
ही आमची मिया, तर हिला देखील आमचा हा रताळ्याची प्युरी खूप आवडते. तर ह्या मी 3 रेसिपीज तुम्हाला दिलेल्या आहेत, तर तुम्हाला कशा वाटल्या हे नक्की मला कळवा. आमचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
मेदाई आई वाजे तुरे भेरी.